बीड जिल्ह्यात परळी इथं कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सहकुटुंब घेतलं वैद्यनाथाचं दर्शन, बळीराजाला सुखी ठेवण्याचं घातलं साकडं. विधान परिषदेत विजयी झाल्यानिमित्तानं वाशिम जिल्ह्यात सिल्लोड या मूळ गावी आमदार भावना गवळी यांचा नागरी सत्कार, गावकऱ्यांनी काढली भव्य मिरवणूक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात माळीवाडा इथं एस बी आय बँकेचं ए टी एम गॅस कटरनं फोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न, एटीएमला लागलेल्या आगीत लाखो रुपये खाक. पालघर जिल्ह्यात दमदार पावसानंतर आता भात रोपणीच्या कामाला वेग, शेतकऱ्यांमध्ये उत्साह. अहमदनगर जिल्ह्यात माळीवाडा इथं शालेय विद्यार्थ्यांनी काढली दिंडी, सामाजिक संदेश देत केली जनजागृती. जालना जिल्ह्यातले दोनशे अठ्ठ्याऐंशी महसूल कर्मचारी विविध मागण्यांसाठी आजपासून बेमुदत संपावर. कोल्हापूर महानगरपालिका हद्दवाढीविरोधात कृती समितीनं पुकारलेल्या बंदला शिरोली, गांधीनगर, उंचगाव, गडमुंडशिंगीसह एकोणीस गावांमध्ये मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद, सर्व व्यवहार होते ठप्प. मोहरम निमित्त कोल्हापूर शहरातल्या तालमींतर्फे मानाचा पंजाभेट सोहळा संपन्न, पावसातही हिंदू मुस्लिम बांधवांचा सहभाग. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी एस टी प्रवाशांच्या तक्रारींची दखल घेत भंडारा ते अढ्याळ असा पंचवीस किलोमीटरचा केला एस टी प्रवास. आणि बुलढाणा जिल्ह्यात खामगाव इथून पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी एक हजार तीनशे अकरा भाविकांना घेऊन पहिली विठ्ठल दर्शन एक्स.